Shiv Sena Shinde गटाचा मुंबईतील पदाधिकारी लालसिंह राजपुरोहित याने कांदिवलीतील दाम्पत्याची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या लालसिंहनं कांदिवली पश्चिम येथील पै कुटुंबाचं दुकान विकत घेतलं, पण त्याची पूर्ण रक्कम काही दिली नाही. सत्तावन्न लाख रुपयात ठरलेला व्यवहार फक्त पाच लाखात केला आणि उर्वरित रकमेची मागणी केली असता पै दाम्पत्याला धमकावण्याचा प्रकार सुरू झाला. यानंतर हतबल झालेल्या पै कुटुंबियांनी थेट मातोश्री गाठत आदित्य ठाकरेंचीही भेट घेतली आणि सगळा प्रकार सांगितला. आदित्य ठाकरेंनीही संबंधित पदाधिकाऱ्याच्या मुद्द्यावरून टीका केली, तर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी थेट पत्रकार परिषद घेत लालसिंह राजपुरोहित विरोधात तक्रार दाखल केली. हे प्रकरण उपमुख्यमंत्री eknath shinde यांना कळताच पक्षाकडून तातडीनं याची दखल घेण्यात आली आणि लालसिंह राजपुरोहित याची पक्षातून हकालपट्टी केली.
eknath shinde साहेबांना जेव्हा ही सर्व घटना समजली त्यानंतर त्यांनी स्वतः पोलिसांना आदेश दिले की तुम्ही जरूर याच्यावर कारवाई करा, कारण ही Shiv Sena हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारी आहे. यामध्ये अगदी कोणीही आमचा पदाधिकारी जरी असेल पण तो जर चुकीचं वागत असेल, चुकीचा वागला असेल, कुणावर अन्याय केला असेल तर त्याला कुठल्याही परिस्थितीत पाठीशी घातलं जाणार नाही. हाच संदेश माननीय शिंदे साहेबांनी आज आपल्या कृतीतून दिलेला आहे.
मला फार फार आनंद होत आहे, फार मी खुश झालो. माझे फॅम माझे पोरं बाळं सर्व खुश झाले. मला आहे ना बोलतो वेळ पण त्रास होतो.
काका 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 शांत
आणि आज एकनाथ साहेबांनी जे काम केलं त्यांना जेव्हा केव्हा कळलं की बाबा मी त्रास, मला काय त्रास आला, पाच वर्ष या माणसाने त्रास घेतला आणि या
काका काका शांत.
पैसा बारा.
आराम आराम.
साहेबांना जेव्हा कळलं की लालूनी या माणसाला त्रास दिला तरी तुरंत ऍक्शन घेतलं. पोलिसांना सांगितलं की यांचं काम तुम्ही करा आणि त्याचा त्याच्यावर हायफाय करा, मला तर आपल्या पक्षाचा असून दे, कोणी असून दे, पण जो माणूस गरीब माणसाला त्रास देतो अशा माणसाला सोडू नका.
कारवाईनंतर पै दाम्पत्याला आता त्यांच्या हक्काचं दुकान परत मिळालंय आणि eknath shinde यांनी पोलिसांना कारवाईचे आदेश दिल्यानंतर लालसिंह राजपुरोहित याला गुजरातमधून अटक करण्यात आली. पोलीस या प्रकरणाची पुढील कारवाई करतायत. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.